जयपी शिवाजी महाराज की

प्रशासनाला पोलीस प्रशासनाला आणि महसूल प्रशासनाला पत्रकार परिषद घेतल्यानंतर आम्ही निवेदन दिलं होतं की सत्तावीस तारखेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आम्ही मोर्चा काढतो आहे पाटण तालुक्यामध्ये जी निकृष्ट कामं झाली त्या संदर्भातलं आमचं पुराव्यासहित तहसीलदारांना निवेदन असणार आहे की आमची कामं निकृष्ट झालेली याची संबंधित चौकशी व्हावी त्याप त्यापासून दबावाचं वाता वातावरण वाता तयार करून दबाव आणत आणत आज हा मोर्चा मोडण्याचं काम प्रयत्न केला गेला विरोधी पक्षाकडून पालकमंत्र्यांच्या काही लोकांकडनं मोर्चावरती चालून येण्याचा मागच्या बाजूनं मागच्या बाजूनं चालून येण्याचा प्रयत्न केला गेला आणि मोर्चा उधळून लावण्याचा प्रयत्न गाड्या अडवल्या गेल्या लोकांना येऊन दिलं गेलं नाही हे काही दबावाचं राजकारण आमच्यावरती करण्याचा प्रयत्न चाललाय आहे ह्याला शिवसेना म्हणून आम्ही जाहीर निषेध करतो आणि इथून पुढच्या काळात असल्या दबावाला आम्ही भीक घालणार नाही तुम्हाला जर भीती नाही आहे तुम्ही जर पालकमंत्री आहात पालकमंत्री तुम्ही असल्या तर तुम्हाला प्रश्न विचारायचा कुणाला विचारायचे आमचा अधिकार नाही का तो तुम्ही उत्तर द्या ना चुकीचं असेल तर जाहीर माफी मागणार आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंचा शिवसैनिक आहे मी जाहीर माफी मागणार पण जर खरं असेल तर तुम्ही तुम्ही मान्य करणार का एवढे साधे सोपे जर आमचे प्रश्न असतील आणि तुम्ही जरा उत्तर देणार नसाल तर काय करायचं हा मोर्चा एक सरळ साध्या पद्धतीने पोलीस प्रशासनाच्या सहकार्यानं आम्ही सरळ पद्धतीने निघालो होतो मागना हो अल्ला करत आमचे फलक काढून घेण्याचा प्रयत्न केला गेला माईक वगैरे माईकचा माईक वाढून घेण्याचा प्रयत्न केला गेला तुम्ही काय दाखवायचा प्रयत्न करताय उद्या ज्या दिवशी आचारसंहिता लागेल तेवढी सगळे आपण समान असणार जनतेच्या न्यायालयाधी निवडणूक जाणार तेव्हा जनता सगळी बघत असते एवढं लक्षात ठेवा वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अधिकार दिलाय संविधानाच्या माध्यमातून आम्हाला तुम्हाला प्रश्न विचारायचा सत्ताधारी विरोधी विरोधी पक्ष असण्याचा वारं बदलत असतं पार्ट बदलत असतं तालुक्यामध्ये लोकनेत्यांपासून ते वंद आदरणीय श्रीनिवास पाटील साहेबांपर्यंत गृहमंत्री बघितले गेले राज्यपाल बघितलं गेले पृथ्वीराजबाबांच्या माध्यमातून पालकमंत्री बघितले गेले विक्रमसिंह पाटणकर दादांच्या माध्यमातून सुद्धा कॅबिनेट मंत्री बघितले गेले पण कुणी कुणी कुणावरती दबावाचा इतक्या खालच्या राजकारण कधी केलं नाही पण तुम्ही जर ते करण्याचा प्रयत्न करणार असाल तर आम्ही त्याला भीक घालणार नाही हे जाहीर आम्ही या पद्धतीने सांगतो आणि आम्हाला आणि आम्हाला आता आमचा मोर्चा कुठेही फुडं आमची लोकात आली की आम्ही इथंच दोन शब्द बोलून आमचा मोर्चा इथंच आम्ही विस्केत करणार आहोत आम्हाला कुठेही आमचा पुढं मोर्चा न्यायचा नाही आमची जर माणसं थांबून आम्हाला जर कमी आणण्याचा प्रयत्न प्रशासनाच्या माध्यमातून झाला असेल तर आम्ही त्याचा सुद्धा निषेध करतो आणि पालकमंत्र्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो या माध्यमातून